नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज, अर्थात आवाज जनतेचा जनतेपर्यंत. आज सोळा जानेवारी दोन हजार चोवीस आणि या ठिकाणी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी आज एक आदेश जारी करून आणि ज्या नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये जे पोलीस ठाणे आहेत त्या पो तेरा पोलीस ठाणे ठाण्यांपैकी काही बऱ्याचशा पोलीस ठाण्यांमध्ये आज पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच दोन आयुक्तांच्या या ठिकाणी बदल्या केलेल्या आहेत. खांदेपालट मोठ्या प्रमाणात झालेले आहे. ही खांदेपालट नाशिक शहराच्या शहरामध्ये नाशिक शहरातील पोलीस ठाण्यामध्ये ज्या लोकसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यांच्या पा पार्श्वभूमीवर ही खांदेपालट केले गेल्याचं बोललं जात आहे. तसे निर्देश देखील निवडणूक आयोगाने शासनाला केले गेलेले आहेत आणि पोलीस उपसंचालकांकडून तसे आदेश देखील जारी करण्यात आलेले आहेत. त्याच अनुषंगाने नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आज हा मोठा खांदेपालट या ठिकाणी केलेला आहे. नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये आपण जर बघितलं तर तेरा पोलीस ठाणे आहेत आणि त्या तेरा पोलीस ठाण्यांमधून कुठला अधिकारी कुठल्या पोलीस ठाण्याला गेला, कशा पद्धतीने खांदेपालट झालं हे आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून काही मिनिटांमध्ये सगळं संपूर्ण गोषवारा हा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आणि एकंदरीत हे जे खांदेपालट आहे हे कुठल्या काळापर्यंत टिकू शकतं हे देखील आपण त्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वप्रथम पंचवटी पोलीस ठाण्याचा जर विचार केला त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक कनियन माछरे यांना प्रभारी नेमणूक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यापूर्वी त्यांनी शहर वाहतूक शाखा या ठिकाणी पदभार स्वीकारलेला होता. त्यानंतर आडगाव पोलीस ठाणे जर आपण बघितलं तर या ठिकाणी पोलीस निरीक्षक श्रीराम चव्हाण यांना देण्यात आलेला आहे. ते यापूर्वी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी कार्य केलेले होतं. त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचा विचार जर आपण केला तर त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक जितेंद्र भीमराव सपकाळे यांना या ठिकाणी प प्रभारी म्हणून चार्ज देण्यात आलेला आहे. यापूर्वी ते पंचवटी पोलीस ठाणे या ठिकाणी कार्यरत होते. त्यानंतर म्हसरूळ पोलीस ठाण्याचा विचार केला तर त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक सुभाष मुरलीधर ढवळे यांना देण्यात आलेले आहे. यापूर्वी त्यांनी शहर वाहतूक शाखा या ठिकाणी कार्यभार सांभाळलेला होता. त्यानंतर सातपूर पोलीस ठाण्याचा विचार केला तर पोलीस निरीक्षक रणजित पंडित नलवडे यांना प्रभारी चार्ज देण्यात आलेला आहे. त्यांनी यापूर्वी गुन्हे शाखा नाशिक शहर या ठिकाणी ते कार्यरत होते. त्यानंतर गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे या महिला पोलीस अधिकाऱ्यांचा या ठिकाणी प्रभारी म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. यापूर्वी त्यांनी भद्रकाली पोलीस ठाणे या ठिकाणी कार्य केलेले होतं. त्यानंतर अंबड पोलीस ठाणे या ठिकाणी पोलीस निरीक्षक दिलीप श्रावण ठाकूर यांना देण्यात आलेलं आहे. यापूर्वी त्यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे या ठिकाणी कार्य केलेलं आहे. त्यानंतर इंदिरानगर पोलीस ठाणे या ठिकाणी पोलीस निरीक्षक अशोक उमाजी शरमाळे यांना देण्यात आलेलं आहे. यापूर्वी त्यांनी आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर या ठिकाणी पदभार स्वीकारलेला होता. त्यानंतर सरकारवाडा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक सुरेश शिवनाथ आव्हाड यांना प्रभारी चार्ज देण्यात आलेला आहे. त्यांनी यापूर्वी आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर या ठिकाणी अ, कार्य केलेलं होतं. त्यानंतर सरकारवाडा पोलीस ठाणे पोलीस महिला पोलीस निरीक्षक दुय्यम या ठिकाणी सुरेखा संजय पाटील अ, यांना देण्यात आलेले आहे. यापूर्वी त्यांनी विशेष शाखा नाशिक या ठिकाणी कार्य केलेलं आहे. त्यानंतर भद्रकाली पोलीस ठाण्याचा विचार केला तर हे महत्त्वाचं पोलीस ठाणे आहे. त्या त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक संजय मारुती पिसे यांना दुय्यम अ, या ठिकाणी पद देण्यात आलेलं आहे. आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर अ, या ठिकाणी त्यांनी क- यापूर्वी कार्य केलेलं आहे. त्यानंतर पोलीस पंचवटी पोलीस ठाणे महिला पोलीस निरीक्षक ज्योती ज्योती आमने या ठिकाणी यांना दुय्यम अ, चार्ज देण्यात आलेला आहे. महिला सुरक्षा विभाग नाशिक शहर या ठिकाणी त्यांनी यापूर्वी कार्य केलेलं आहे. त्यानंतर शहर वाहतूक शाखा युनिट क्रमांक एक राकेश विठ्ठल हांडे यांना प्रभारी पोलीस निरीक्षक देण्यात आलेला आहे. शहर वाहतूक शाखा या ठिकाणी त्यांनी यापूर्वी कार्य केलेलं आहे. त्यानंतर शहर वाहतूक शाखा युनिट क्रमांक दोन दिवाण वीरसिंग वसावे यांना प्रभारी चार्ज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या- यांनी यापूर्वी अंमली पदार्थ विरोधी गुन्हे शहर नाशिक शाखा या ठिकाणी कार्य केलेलं आहे. त्यानंतर नाशिक शहर वाहतूक शाखा युनिट क्रमांक दोन अ, या ठिकाणी दुय्यम जे अ, पद देण्यात आलेलं आहे अ, ते म्हणजे पवन अ, जयराम चौधरी अ, यांना देण्यात आलेलं आहे आणि यांनी यापूर्वी नाशिक रोड पोलीस ठाणे या ठिकाणी अ, कार्य केलेलं आहे. त्यानंतर बी डी डी एस नाशिक शहर या ठिकाणी महेंद्र ओंकार चव्हाण यांना देण्यात आलेलं आहे. त्यांनी अ, यापूर्वी विशेष शाखा नाशिक शहर या ठिकाणी कार्य केलेलं अ, कार्यावर ते तत्पर होते. त्यानंतर देवळाली अ, कॅम्प पोलीस ठाण्याचा विचार केला, त्या ठिकाणी विद्यासागर श्रीमनवार यांना प्रभारी पोलीस निरीक्षक अ, अ, चार्ज देण्यात आलेला आहे. यांनी यापूर्वी या पहिले खंडणी विरोधी पथक नाशिक शहर या ठिकाणी कार्य केलेलं आहे. अ, त्यानंतर आपण जर विचार केला तर नियंत्रण अ, कक्ष नाशिक शहर पोलीस निरीक्षक प्रकाश वसंत अ, पवार न- यांना देण्यात आलेला आहे. यांनी यापूर्वी वाचक अ, शाखा नाशिक शहर या ठिकाणी कार्य केलेलं आहे. त्यानंतर वाचक शाखा नाशिक शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक धर्मराज काशीनाथ बांगर अ, यांना देण्यात आलेले आहे. यापूर्वी त्यांनी P C B M O B या अ, शाखेमध्ये कामकाज केलेलं आहे. अ, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन पोलीस निरीक्षक अनिल अ, चंद्रकांत शिंदे अ, यांना देण्यात आलेला आहे. अ, यापूर्वी त्यांनी पंचवटी पोलीस ठाणे या ठिकाणी अ, कार्य केलेलं आहे. आर्थिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अ, प्रमोद सदाशिव वाघ अंबड पोलीस ठाणेमध्ये ते कार्यरत होते आणि आता त्यांना आर्थिक गुन्हे शाखेमध्ये त्यांची अ, बदली करण्यात आलेली आहे. खरं तर अंबड पोलीस ठाणे हे गेल्या अ, बदलीसाठी अ, गेल्या काही महिन्यांपूर्वी बहुधा चर्चेत आलेलं होतं. दोन वेळा त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आलेली होती, परंतु नागरिकांचा अ, रोष बघून त्यांना त्या ठिकाणी आणण्यात आलेलं होतं अ, आणि आता या ठिकाणी आयुक्तालयामार्फत त्यांची बदली होते आहे. अ, त्यानंतर आपण जर सात अ, आर्थिक गुन्हे शाखेमध्ये जे पोलीस निरीक्षक पंकज प्रल्हाद भालेराव यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. यापूर्वी त्यांनी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये पदभार स्वीकारला होता आणि त्यांची बदली आता काही महिन्यांपूर्वीच या ठिकाणी करण्यात आलेली होती, परंतु ते सातपूर पोलीस ठाण्यामध्ये आल्यानंतर चांगलं असं कार्य त्यांचं त्या ठिकाणी चालू होतं. जे चोर चोरटे असतील, चोरीचे प्रकार असतील, गुन्ह्यांचे प्रकार असतील, त्या ठिकाणी बहुतांशी त्या गुन्ह्यांना आळा बसलेला होता आणि त्या ठिकाणी नागरिक देखील त्या ठिकाणी त्यांच्या कार्यामुळे त्या ठिकाणी संतुष्ट होते, असं देखील चित्र बहु बहुधा पाहायला मिळालेलं होतं. त्यानंतर आपण विशेष शाखा नाशिक शहर या ठिकाणी पोलीस निरीक्षक श्रीकांत शामराव निंबाळकर यांना देण्यात आलेलं आहे. यापूर्वी यापूर्वी ते गंगापूर पोलीस ठाणे या ठिकाणी कार्यरत होते. त्यानंतर विशेष शाखा नाशिक शहर पोलीस निरीक्षक गणेश मधुकर न्यायदे यांना देण्यात आलेलं आहे. न्यायदे साहेबांनी आडगाव पोलीस ठाणे या ठिकाणी आतापर्यंत चार्ज स्वीकारला होता, त्या ठिकाणी त्यांचं पद होतं. अशा प्रकारे या पोलीस अधिकारी आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये जे पोलीस ठाणे आहेत त्यामध्ये पंचवीस पोलीस निरीक्षकांच्या ज्या बदल्या झालेल्या आहेत, तसेच सव्वीस जे आहेत ते पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या बदल्या झालेल्या आहेत, तसेच दोन आयुक्तांच्या या ठिकाणी उपायुक्तांच्या या ठिकाणी बदल्या झालेल्या आहेत. ते संपूर्ण गोषवारा आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे, त्या पार्श्वभूमीवर हा सगळा खांदेपालट केला गेल्याचं बोललं जात आहे. परंतु हे प्रभारी चार्ज या ठिकाणी दिलेले दिले गेलेले आहेत. निवडणुकानंतर किंवा मग त्या अगोदर अजून काही या ठिकाणी खांदेपालट होऊ शकतो का, अदलाबदल होऊ शकते का, हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.